खामगावात अठरा पैकी सतरा ठिकाणी भाजपने आघाडी घेतली आहे. त्यामुळे ठिकठिकाणी आता निकाल कल जे आहेत ते समोर येतात. अठरा पैकी सतरा ठिकाणी खामगावात भाजप आघाडीवर, तर तासाभरानंतरही डहाणूमध्ये मतमोजणी रखडलेली आहे. टपाली मतमोजणीत गोंधळ झाल्याचं चित्र बघायला मिळतंय. त्यामुळे असेही प्रकार घडत आहेत, काही ठिकाणी थेट निकालही समोर येत आहेत. आणि कोणाचे किती उमेदवार आघाडीवर आहेत? भाजप पासष्ट ठिकाणी, शिवसेना एकनाथ शिंदेची शिवसेना एकोणतीस ठिकाणी, अजित पवारांची राष्ट्रवादी वीसहून अधिक ठिकाणी, त्यासोबतच काँग्रेस सात ठिकाणी, त्यानंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना पाच ठिकाणी, शरद पवारांची राष्ट्रवादी तीन ठिकाणी आणि इतर तीन ठिकाणी अशी सध्याची स्थिती. कोण किती ठिकाणी आघाडीवर हे चित्र. एकशे बेचाळीस हे आताची आकडेवारी आहे नगराध्यक्षपदाची जी आता समोर आली आहे. तिकडे अंबरनाथमध्येही अजून मतमोजणीला सुरुवात झालेली नाहीये, तर डहाणूमध्ये देखील मतमोजणी रखडली आहे. त्यामुळे काही ठिकाणी जर निकाल ज्ञानादा समोर येतात तर काही ठिकाणी अजून मतमोजणीच सुरू झाली नाही.
आणि आपण एस टी बस दाखवली, कुणाची गाडी किती सुसाट आहे, कुणाच्या गाडीमध्ये किती नगराध्यक्ष, किती नगरसेवक पदाचे उमेदवार, त्याचंच ते एक प्रकारे चित्र आहे.
हो
एस टीच्या माध्यमातून किंवा लाल परीच्या माध्यमातून त्याचं प्रतिनिधित्व केलं जात आहे. शिवसेनेच्या श्रुती ताम्हणकर या आपल्याला आघाडीवरती पाहायला मिळत आहेत. खामगावमध्ये अठरा पैकी सतरा जागांवरती भाजपनं आघाडी घेतली आणि एक प्रकारे खामगावमध्ये भाजप विजयी घौडदौड करत आहे असं चित्र आहे. शिवसेनेच्या श्रुती ताम्हणकर या आघाडीवरती आहेत. खामगावचे अपडेट दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे चव्वेचाळीस जागांचे म्हणजे निम्म्या जागांचे कल सध्या हाती आलेत.
हो आणि ज्याच्यामध्ये सदुसष्ट ठिकाणी भाजप आघाडीवर आहे, तर तिकडे राजापूरमध्ये शिवसेनेच्या उमेदवार आघाडीवर पासष्ट एकोणतीस एकवीस सत्ताधारी पक्षातले तिन्ही भाजप पहिल्या नंबरवर, तर विरोधक मवियामधले काँग्रेस सात, उद्धव ठाकरेंचा पक्ष पाच, शरद पवारांची राष्ट्रवादी तीन ठिकाणी आणि इतर दहा ठिकाणी अशी सध्याची स्थिती आहे.
अश्विन,
त्यामुळे कुणाचे किती उमेदवार आघाडीवर आहेत चित्र आपल्या समोर आहे. राजापुरात शिवसेनेच्या उमेदवार आघाडीवर श्रुती ताम्हणकर या उमेदवार आहेत ज्या राजापूरमधून शिवसेनेच्या माध्यमातून उभ्या आहेत आणि त्या आघाडीवर असल्याचं बघायला मिळतं. एकशे चव्वेचाळीस पैकी सदुसष्ट ठिकाणी भाजप, त्यामुळे भाजपचा आता पहिला नंबर आहे सध्या या कलांमध्ये. तर तिकडे डहाणूमध्ये मात्र मतमोजणी रखडलेली आहे, टपाली मतमोजणीत गोंधळ झालाय. अंबरनाथमध्येही मतमोजणी रखडलेली आहे, कारण आपल्याला थोड्या वेळात स्पष्ट होईल. तिकडे सावंतवाडीत नगराध्यक्षपदासाठी भाजपच्या उमेदवार आघाडीवर.
श्रद्धाराजे भोसले यांना भाजपनं उमेदवार दिली उमेदवारी दिली. त्या राजघराण्याच्या सुनबाई आहेत. मालवणमध्ये शिवसेनेच्या शिंदेचे तीन उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यामुळे मालवणमध्ये eknath shinde यांची विजयी घोडदौड पाहायला मिळते. शिवसेनेचे तीन उमेदवार इथे विजयी होत आहेत. निलेश राणेंच्या खांद्यावरती एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं ही सगळी जबाबदारी कोकणातली, खास करून सिंधुदुर्गात लिहिलेली आहे. कणकवलीमध्ये संदेश पारकर शहर विकास आघाडीचे ते आघाडीवरती होते. मालवणमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे तीन उमेदवार विजयी झाले आहेत. तर सावंतवाडीमध्ये भाजपच्या श्रद्धाराजे भोसले ज्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत त्या सुद्धा आघाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आता या निकालांचं परिवर्तन नेमकं कशात होईल? या या निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीनं युती किंवा आघाडी खूप फिक्स झालेली आहे असं आपल्याला बघायला मिळत नव्हतं, महापालिकांमध्ये आता काय करायचं, कारण ही शेवटी स्थानिक पातळीवरची ताकद आहे प्रत्येक पक्षाची. त्यामुळे महापालिकेचंही चित्र काय असेल युती आघाडीच्या बाबतीत हे तुर्तास तरी स्पष्ट नाहीये. कदाचित या निकालानंतर, या आकडेवारीनंतर महायुती, महाविकास आघाडी हे सगळे पक्ष एकत्रित लढतील का, आघाडी बऱ्याच ठिकाणी एकत्र येईल का, तेच चित्र युतीच्या बाबतीत दिसेल का, याचं कदाचित उत्तर मिळू शकेल. आणि अनेक ठिकाणी जे जे उमेदवार विजयी होत आहेत त्यांच्याकडनं विजयी सेलिब्रेशन सुरू झालंय. पण अंबरनाथ आणि डहाणू अश्विन अशा दोन ठिकाणं आहेत महाराष्ट्रातली की जिथे आता मतमोजणी सुरू होऊन सत्तेचाळीस मिनिटं होऊन गेली तरी सुद्धा मतमोजणीला सुरुवात झालेली नाहीये.
हो, आणि पुढचे अपडेट आपण देऊया. चिपळूणमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे उमेश सकपाळ आघाडीवर आहेत. त्यामुळे चिपळूणमध्ये आपण बघतोय शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार जे आहेत ते आघाडीवर असल्याचं चित्र बघायला मिळतंय. तर फलटणमध्ये देखील अपडेट समोर येते. फलटणमध्ये देखील नेमकं काय घडतंय आपण बघतोय. भाजपचे समशेर सिंग नाईक निंबाळकर हे आघाडीवर आहेत. त्यामुळे चिपळूण आणि फलटण या दोन्ही ठिकाणची अपडेट समोर आलेली आहे, ज्याच्यामध्ये परांडा तानाजी सावंतांना धक्का, परांडा भूम परांडा आपण म्हणतो, तानाजी सावंत यांचा तो बालेकिल्ला मात्र तिकडे त्यांना धक्का बसतोय कारण अपक्ष उमेदवार आघाडीवर. तर चिपळूणमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे उमेश सकपाळ यांनी आघाडी घेतल्याचं चित्र बघायला मिळतंय. तर अपक्ष उमेदवार परांडामध्ये आघाडीवर, त्यामुळे तानाजी सावंत जे शिंदेच्या शिवसेनेचे नेते आहेत त्यांना धक्का बसलेला बघायला मिळतोय.
पुन्हा एकदा पाहूया कुणाचे किती उमेदवार आघाडीवर. भाजपचे सर्वाधिक उमेदवार आघाडीवरती आहेत, अडुसष्ट उमेदवार. तर इथे विरोधकांची काय स्थिती, राज्यातल्या विरोधकांची, ठाकरेंचे सहा, काँग्रेसचे सहा आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे पाच उमेदवार सध्या आघाडीवर असल्याचं चित्र आहे. तर दुसरीकडे सुसाट गाडी सुटली ती भाजपची. बहात्तर ठिकाणी भाजपचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे आघाडीवर आहेत किंवा ते विजयी झालेले आहेत अनेक ठिकाणी. शिवसेना बत्तीस, राष्ट्रवादी काँग्रेस तेवीस, काँग्रेस सात, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष सात, ठाकरेंची शिवसेना पाच आणि इतर अकरा. चिपळूणमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार हे आघाडीवरती आहेत. तानाजी सावंतांना मात्र परांडामध्ये धक्का बसतो आहे. पवारांच्या राष्ट्रवादीचे आनंदराव मलगुडे हे ईश्वरपूरमध्ये आघाडीवरती आहेत. फलटणमध्ये भाजपचे समशेरसिंह नाईक निंबाळकर यांनी आघाडी घेतलेली आहे. तर कुठे भाजपला धक्का, कुठे भाजपची आघाडी, कुठे शिवसेनेला धक्का, त्यांची आघाडी, असं चित्र थोड्याफार प्रमाणात एकशे सत्तावन्न जागांवरती पाहायला मिळत आहे.
कागलमध्ये आता जल्लोष झालेले आहे, कारण एक एक निकाल आहे ते लागलेले आहेत आणि नगरसेवक पदाचे उमेदवार निवडून आलेले आहेत आणि गुलाल लावून या ठिकाणी जल्लोष आहे तो कोल्हापूरमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतोय. कोल्हापुरात आपण जर बघितलं तर कोल्हापूर जिल्ह्यात अनेक ठिकाणचे कल आलेले आहेत. अनेक ठिकाणी या ठिकाणी विजयी घोषित आहे ते केलेत आणि त्याच्यानंतर या कागलमध्ये खांद्यावर उचलून गुलालाची उधळण करून या ठिकाणी जल्लोष होताना आपल्याला पाहायला मिळतोय. कारण पहिल्या फेरीतले सगळे निकाल आलेले आहेत, काही नगरसेवक आहेत ते विजयी झालेले आहेत आणि म्हणूनच या ठिकाणी त्यांचे समर्थक जल्लोष करताना आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरामॅन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, कागल, कोल्हापूर.
भाजपचे सुरुवातीचे जे निकाल आले त्यामध्ये भाजपचे दोन उमेदवार विजयी झालेले आहेत. आपण बघू शकतो की ते गुलाल उधळला जात आहे, कारण की नगराध्यक्ष पदाच्या जागेसाठी देखील जो उमेदवार आहेत ते देखील आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत ज्या प्रकारचं चित्र आहे, काय सांगाल?
जी, हे सगळे जे दत्तधामचे और माझे हे मित्र आहे, यांनी आम्हाला हे जीत आणून दिली, त्याबद्दल सगळ्याचे धन्यवाद.
कोणत्या प्रभागामधले उभे आहे तुम्ही?
क्रमांक चार.
नगराध्यक्ष किती पद नगराध्यक्ष किती मतांनी आघाडीवर आहे
ते नाही माहित मला.
जर का तुम्ही बघितलं तर जल्लोषाला सुरुवात झाली आहे. बेसापिपळा नगरपंचायत असेल, सुरुवातीला जे चार निकाल आलेले आहेत, चारही ठिकाणी भाजपने विजय मिळवलेला आहे. आपण बघू शकतो की कार्यकर्त्यांचा एक जोश आहे, उत्साह आहे आणि कुठेतरी एक अपेक्षेप्रमाणे त्यांना निकाल लागताना दिसत आहे. त्यांनी जे भावना व्यक्त केल्या की कुठेतरी नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे असेल, राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis असेल, जे नागपूरमधून येतात आणि त्यांच्या या विजयामध्ये मोठा योगदान आहे. ज्या प्रकारे आपण बघू शकतो की विजयी उमेदवार आहे हे देखील इकडे कार्यकर्त्यांना ज्या वेळेला त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारे हास्य राहत आहे, एक वेगळा उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला पाहायला मिळत आहे आणि एक विजयी जल्लोषाला सुरुवात झालेली आहे. नागपूरमध्ये हळूहळू हळू निकाल यायला सुरुवात झालेली आहे. इकडे जर का तुम्ही बघितलं या साईडने जर बघा, भाजपचे जे कार्यकर्ते ते उत्साही आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत गुलाल उधळला जात आहे. काय नाही तुमचं?
अमोल धनुष्कर.
बरं, काय सुरुवातीचे चार निकाल आले भाजपच्या बाजूने.
तर राहता नगरपालिकेची अपडेट येते. विखे पाटील यांनी तिकडे बाजी मारली आहे. वीस पैकी एकोणीस ठिकाणी भाजपा सेनेचे नगरसेवक जिंकलेले आहेत. राहता नगरपालिकेवर एक प्रकारे एक हाती वर्चस्व हे विखे पाटलांचं बघायला मिळते, कारण वीस पैकी एकोणीस ठिकाणी भाजपा सेनेचे नगरसेवक हे विजयी झाले. एकशे सदुसष्ट कल समोर येत आहेत. पंच्याहत्तर ठिकाणी भाजप, शिवसेना बत्तीस, राष्ट्रवादी पंचवीस, काँग्रेस दहा अशी स्थिती. मात्र विखे पाटलांनी राहता नगरपालिकेवर आपलं वर्चस्व, आपली एकहाती सत्ता ही मिळवलेली आहे.
आता विजयी उमेदवारांचं सेलिब्रेशन सुरू झालेलं आहे. ईश्वरपूरमध्ये पवारांच्या राष्ट्रवादीचे आनंदराव मालगुडे हे आघाडीवरती आहेत. औस्यामध्ये राष्ट्रवादीचे अनेक जण आघाडीवरती असल्याचं चित्र पाहायला मिळते. समीर नलावडे कणकवलीमध्ये भाजपचे, म्हणजे संदेश पारकर जे सुरुवातीला आघाडीवर होते त्यांची पिछाडी पाहायला मिळते, कारण भाजप विरुद्ध सर्वपक्षीय अशी एक प्रकारे चित्र हे आपल्याला कणकवलीमध्ये पाहायला मिळालेलं होतं.
हो.
आनंदराव मालगुडे हे आघाडीवरती आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.